नवीन सांगली कोल्हापूर बायपास महामार्ग या ठिकाणी दानोळी फाट्याजवळ झालेल्या विचित्र अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दोन मोटरसायकल आणि एक चारचाकी वाहनामध्ये हा अपघात झाला आहे. यामध्ये दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाला असून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. घटनास्थळी 108 रुग्णवाहिका दाखल झाली असून जखमींना तात्काळ उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या ठिकाणी बग्यांची व नागरिकांची मोठी गर्दी झाली असून काही काळ वाहतूक विस्कळीत झाली आहे. नवीन सांगली कोल्हापूर बायपास महामार्ग दानोळी फाट्याजवळ पालवी नर्सरी शेजारी हा अपघात झाला आहे. या विचित्र अपघातामध्ये चालक गंभीररित्या जखमी झाला आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी दुचाकी रोडवर पडलेली आहे. नेमका हा अपघात कसा झाला याबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाही. मात्र घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी आहे.
आमदार साहेब मागत आहे.
अपघात झाल्यानंतर घटनास्थळी या ठिकाणी आपण पाहू शकता, वाहतूक विस्कळीत झालेली आहे. नागरिकांनी प्रसंगावधान राखत तात्काळ 108 रुग्णवाहिकेला संपर्क साधून जखमींना उपचारासाठी हलवण्यासाठी मदत केली आहे. ओव्हरटेकच्या प्रयत्नामध्ये सदरचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळत आहे. या ठिकाणी पाहत आहात, दुचाकी रस्त्यावर पडलेली आहे. स्प्लेंडर दुचाकी आहे. यावरील चालक गंभीररित्या जखमी झाला असून संपूर्ण गाडी चक्काचूर झाली आहे. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याला उपचारासाठी हलवण्यात आले आहे.